नमस्कार, आकाशम मराठी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. देगलूर मतदारसंघातून आपल्याला कामाला लागा असे आदेश बी एम कांबळे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आपण देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी आपण पक्षनेत्यांच्या गाठीभेटी घेतल्या असून महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आपल्याला कामाला लागा असे आदेश दिल्याचे निवृत्त अप्पर जिल्हाधिकारी बी एम कांबळे यांनी देगलूर येथील पत्रकारांशी बोलताना सांगितले. ऑक्टोबर महिन्यात राज्यात विधानसभेच्या निवडणुका होणार असून काँग्रेस व भाजप या प्रमुख पक्षांची उमेदवारी मिळवण्यासाठी अनेक इच्छुक उमेदवार आपल्या नेत्यांना भेटत आहेत. देगलूर विधानसभा मतदारसंघात काही अपवाद वगळता सतत काँग्रेस पक्षाच्या पाठीशी राहिला आहे. महाविकास आघाडीत हा मतदारसंघ काँग्रेस पक्षाच्या वाट्याला असून या पक्षाकडून आपल्याला उमेदवारी मिळावी यासाठी अनेक जण पक्ष पातळीवर प्रयत्न करत असून निवृत्त अप्पर जिल्हाधिकारी बी एम कांबळे हे मागील दोन महिन्यापासून मतदारसंघातील मतदारांच्या गाठीभेटी घेत आहेत. देगलूर विधानसभेच्या पोटनिवडणुकीत ते इच्छुक उमेदवार होते, मात्र त्यांना त्यावेळी काँग्रेस पक्षाकडून सबुरी राखण्याचा सल्ला देण्यात आला होता. मात्र मागील काही महिन्यात राज्याच्या राजकारणात तसेच मतदारसंघातील राजकीय बदल झाल्याने यावेळेस विद्यमान आमदारांना डावलून नवखा उमेदवार काँग्रेस पक्षाकडून उतरवला जाणार आहे. शालेय व महाविद्यालयीन शिक्षण येथेच झाल्याने बी एम कांबळे यांना हा मतदारसंघ नवखा नाही. प्रशासकीय सेवेत असताना सुद्धा त्यांचे कायम लक्ष देगलूरकडेच होते. कोरोना काळात सुद्धा आपण जातीने लक्ष ठेवून होतो. अनेक गरजूंना मदत देण्यासाठी आपण प्रयत्न केल्याचे बी एम कांबळे यांनी पत्रकारांना सांगितले. अधिकारी राहिल्याने मतदारसंघ विकासाच्या वाटेवर नेण्यासाठी आपल्याकडे आराखडा असल्याचेही त्यांनी सांगितले. काँग्रेस पक्षातील वरिष्ठ नेत्यांसह महाविकास आघाडीतील नेत्यांनी आपल्याला कामाला लागा असे आदेश दिल्याचे इच्छुक उमेदवार बी एम कांबळे यांनी सांगितले. आपल्याला मतदारसंघाकडून उदंड प्रतिसाद मिळत असल्याचेही त्यांनी सांगितले. यावेळी आरळी येथील उपसरपंच संजय नरहरे, पांडुरंग नरहरे आरळी, जनार्दन वाघमारे बिलोली, देगलूर येथील सेवानिवृत्त ज्येष्ठ विस्तार अधिकारी दयानंद सूर्यवंशी आदींसह पत्रकार बांधव उपस्थित होते. ताज्या बातम्या पाहण्यासाठी आकाशम मराठी या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा.